सुरुवातीलाच मोठी बातमी सध्या समोर येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, देशाच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड सुरू होत असतानाच सध्या कपिल सिब्बल यांना सर्वात मोठं यश. मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश. देशाच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण आलं समोर. मित्रांनो, याच्या अगोदर पुढील 2 मिनिटांमध्ये आपण पाहूया की महाराष्ट्राचं राजकारण बदललंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा सर्वात मोठा जल्लोष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. ठाकरेंचे शिवसैनिक नाचले. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. देवेंद्र फडणवीस यांनी सध्या राज्याच्या सत्ता कारणामध्ये स्वतःला खूप मोठ्या उंचीपर्यंत नेऊन ठेवलं आहे. तिथपर्यंत शिंदेगटाचे आमदार नव्हे तर शिंदेगट किंवा अजित पवार या दोघांपैकी कोणी तिथपर्यंत येऊ शकत नाही, अशा प्रकारची भाजपने महाराष्ट्रात सत्तांतराची चाहूल त्यांच्या बाजूने करून ठेवली आहे. आणि आगामी कित्येक वर्ष महाराष्ट्राच्या तख्तावरती पुन्हा देशाचं राजकारण अशा प्रकारे चालेल याची कुणकुण शिंदेना देखील नव्हती. परंतु शिवसेना प्रमुख श्रीमान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गेल्या 3 वर्षापूर्वी कशा प्रकारे माघारी यावं लागलं याची अगोदर आपल्याला माहिती घ्यावी लागेल. त्यानंतरच सध्याची महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. मित्रांनो, 3.5 वर्षापूर्वी 2022 साली कोविड संपल्या संपल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण बदललं गेलं. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांना मोठ्या आजाराने जवळ केलं आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या जनतेपासून, कामापासून थोडे दूर पळाले. नव्हे तर त्यांना कामापासून दूर लोटलं गेलं आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्रात जे झालं ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे. शिवसेना ही उद्धव ठाकरेंची होती, शिवसेना ही शिवसेना प्रमुखांची होती. याला कोणाचा पुरावा लागत नाही, त्याला घटना लागत नाही, त्याला आमदार लागत नाही. तर ज्याने ही शिवसेना निर्माण केली, स्थापन केली, त्या शिवसेना प्रमुखांची शिवसेना होती. परंतु ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आमदार तयार केले, मंत्री तयार केले, महाराष्ट्राचं राजकारण बदललं, देशाच्या राजकारणाला एक दिशा दिली, देशाचे मोठमोठे नेते मातोश्रीवरती येऊन नतमस्तक होत होते, त्याच शिवसेना प्रमुखांची शिवसेना फोडण्याचं षडयंत्र ज्या भाजपने रचलंय त्याच भाजपाला आता महाराष्ट्रातून हद्दपार करण्याची वेळ आल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आहे.
गेल्या 3 ते 3.5 वर्षामध्ये ठाकरेंची शिवसेना फोडणं एकच ब्रीदवाक्य मनाशी जवळ करून भाजपने आपला प्लॅन आखला आणि एकनाथ शिंदेंना हाताशी धरून महाराष्ट्राचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्रावरती स्वबळावरची भाषा करत महाराष्ट्रात फक्त भाजपच राहणार असा पवित्रा भाजपच्या नेत्यांनी केल्याचं समजतंय. मित्रांनो, राजकारण बदलत राहील, पक्ष बदलत राहतील, नेते इकडून तिकडे जातील, मात्र सेना प्रमुखांनी, शिवसेना प्रमुखांनी निर्माण केलेली शिवसेना तुम्हाला कुठेही घेऊन जाता येणार नाही. ती ठाकरेंची आहे, त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह ठाकरेंचं आहे, हे कोणाला सांगायला लावायची गरज नाही. आणि तशाच प्रकारचं महाराष्ट्राचं राजकारण आगामी काही दिवसामध्ये बदलून पुन्हा खूप मोठा फेरबदल, उलथापालथ राज्याच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे चालू असल्याचं आपणाला समजत आहे. या पाठीमागे शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद ठाकरेंच्या पाठीमागे कायमस्वरूपी आहे, यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतं. एकनाथ शिंदेंनी सत्तेच्या मोहापायी शिवसेना प्रमुखांना धोका दिलाच, परंतु उद्धव ठाकरेंना देखील धोका दिला आणि पुन्हा एकदा सर्वच पक्षांसह, आमदार नेतेसह घेऊन घेऊन स्वतःची शिवसेना म्हटल्याचं पाप देखील त्यांनी केल्याचं सर्व महाराष्ट्रातील जनता सध्या पाहत आहे. महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी शिवसेना फोडली, ज्यांनी ज्यांनी शिवसेनेचे आमदार फोडले, त्यांचं काय झालं हा इतिहास समोर असतानाच एकनाथ शिंदेंनी ते धाडस केलं आणि ते धाडस केल्यानंतर मात्र सगळे आमदार घेऊन गेल्यानंतर सत्तेमध्ये राहिले कित्येक वर्ष आणि आता मात्र ठाकरेंना सत्तांतराचे वेध लागले आहेत. शिवसेना ठाकरेंची होते हे सांगायला कुणाची गरज नाही आणि आगामी महानगरपालिकेच्या मुंबईच्या तख्तावरती एकनाथ शिंदे आपला भगवा फडकवण्याच्या तयारीत असतानाच मुंबईतून मात्र सर्वात मोठी खबर येते ती म्हणजे शिवसेना मुंबईची, मुंबईची शिवसेना. मुंबईत शिवसेनेशिवाय पर्याय नाही, ठाकरेंशिवाय पर्याय नाही. गेले 35 वर्ष ठाकरेंनी मुंबई सांभाळली, तर आम्ही देखील ठाकरेंच्या पाठीमागे आगामी काळामध्ये कायम राहणार असा मुंबईकरांनी चंग बांधला आहे. त्यामुळे सगळ्या राजकारणाला बाजूला सारून आगामी काळामध्ये शिवसेना प्रमुखांचं राजकारण महाराष्ट्रासाठी खूप मोठं होईल आणि पुन्हा ठाकरेंच्या हातामध्ये मुंबई जाईल यात तीळ मात्र शंका नाही. मात्र ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला धोका दिला, ज्यांनी ज्यांनी शिवसेनेवरती वार केले, त्यांचं राजकारण आगामी काळामध्ये संपणार हे उद्धव ठाकरेंनी ठरवलंय. मित्रांनो, आपण कुणाच्या पाठीमागे आहेत? उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे की?